तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पडलिहाळ येथील शेतकऱ्यांच्या बोरवेल विहिरीच्या पंधरा विद्युत पंपाच्या केबलची चोरी, सर्व शेतकऱ्यांची सुमारे दीड लाखाचं नुकसान. पडलिहाळ हद्दीतील बोरवेल विहिरीवरील विद्युत पंपांची केबल चोरीची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. जवळपास चोरट्यांनी पंधरा शेतकऱ्यांच्या केबल लांबवल्या असून यामध्ये दीड लाखाचं नुकसान झालं आहे. चोरट्यांनी केबलची वायरी तोडून आतल्या तांब्याच्या तारा घेऊन पोबारा केला आहे. सदर घटनेमुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. केसरकर कोडीतील सर्वे क्रमांक एकशे एक ऑब्लिक एक क्षेत्रातील दादासाहेब सदाशिव केसरकर यांच्या विहीर व बोरवेलला जोडलेल्या दोनशे फूट केबल चोरी केल्याचा प्रकार घडला. तसेच अनिल केसरकर यांच्या बोरवेलची शंभर फूट केबल, सूर्यभान यांच्या विहिरीची एकशे चाळीस फूट केबल, भोसलेमळा येथील राजाराम भोसले यांच्या विहिरीची एकशे ऐंशी फूट केबल चोरीला गेली असून तसेच निकू पाटील, जयसिंग जाधव, गणपती जाधव, सर्जेराव पाटील, आनंदा मोरे यांच्यासह पंधरा शेतकऱ्यांच्या केबलची चोरी झाल्याने सर्व शेतकऱ्यांना किमान दीड लाख रुपयांचा आर्थिक फटका बसलेला आहे. यावेळी माध्यमांशी आपली प्रतिक्रिया दादासाहेब केसरकर यांनी व्यक्त करताना म्हणाले, सध्या बोरवेल आणि विहिरीच्या केबल वायर तोडून नेल्यामुळे आर्थिक फटका बसलेला असून चोरट्यांचा पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
सदाशिव केसरकर.
काय समस्या आहे?
आमच्या हिरीची आणि बोरची रात्री केबल चोरीला गेलेली आहे. दोन्ही म्हणून हिरीची आणि बोरची मिळून दोनशे फूट केबल चोरीला गेलेली आहे. आता पीक पा पाणी पाजायचा दिवस आलेला आहेत आणि आता ऐन टायमाला खोळंबा झालेला आहे. तरी पोलिसांनी याच्यावर काय कायदेशीर कारवाई करावी चोरट्याच्यावर.
ओके.
सरकारकडून काहीतरी आम्हाला मदत हवी आहे ही आमची अपेक्षा आहे.
अ, तुमच्यासहित आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या कोणाच्या केबलवर चोरीला गेलेत?
झालेले आहे. तर मोरे, आनंदा मोरे पडल्या यांची चोरी झालेली आहे.
हं.
गणपा जाधव, सर्जेराव पाटील, परत इकडं विलास विलास पाटील चोरी झालेली आहे.
हं. हं. तरी तुमच्या विहिरीची आणि मोटरीची पकडून किती बा ह्या भागातल्या मोटरी चोरी गेल्यात?
तरी एक चाळीसभर मोटरींची चोरी झालेली आहे.
केबल.
केबल चोरून नेलेले आहे.
ठीक.